अरे पीएचडी ची थट्टा करणाऱ्यांचा, पीएचडी ची थट्टा करणाऱ्यांचा
धिक्कार असो. धिक्कार असो. पेपर फुटी झाली, पेपर फुटी झाली, पेपर फुटी झाली, पेपर फुटी झाली, बेरोजगारी वाढली, बेरोजगारांची थट्टा, बेरोजगारांची थट्टा, पीएचडी धारकांची थट्टा,
काय दिवे लावले? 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 बेरोजगार तरुणांना नोकऱ्या बेरोजगार तरुणांना नोकऱ्या
मिळाल्याच पाहिजे. मिळाल्याच पाहिजे.
शेतकऱ्याला न्याय द्या, शेतकऱ्याला न्याय द्या. घोषणा काय दिवे लावले?
जाहिरातीची
नागपूर हिवाळी अधिवेशन विशेष बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. आज विधानभवनामध्ये कोणत्या कोणत्या विषयाला घेऊन चर्चा झाली, कोणत्या कोणत्या मुद्द्यांनी आज विधानसभेमधील वातावरण तापलं होतं, या सर्वच मुद्द्यांवर आम्ही एक नजर टाकणार आहोत. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सतेज पाटील यांनी कढई आणि पकोडे घेऊन विधानसभेमध्ये सरकारविरोधी घोषणा दिल्या.
अरे बेरोजगारांना पकोडा तळा म्हणणारा या सरकारचा, अरे बेरोजगारांची थट्टा करणाऱ्या सरकारचा, बेरोजगारांची थट्टा करणाऱ्या सरकारचा
बेरोजगारी आणि पेपर लीक ह्या दोन्ही सरकारच्या गॅरंटी आहेत असे वक्तव्य त्यांनी दिलं. तसेच आमदारांच्या निधी वाटपामध्ये सुद्धा सरकार भेदाभेद करत आहे, भेदभाव करत आहे, हे सुद्धा वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं.
या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच परीक्षामध्ये पेपर फुटीचे प्रकार वाढलेले आहे. बरं, पेपर फुटी काढ करणारे लोक ही तेच आहे. याचाच अर्थ सरकार पेपर फुटी करणाऱ्यावर कोणती कारवाई करत नाही. उलट सरकार अशा पद्धतीनं या पेपर फुटी करणाऱ्याला संरक्षण देतं की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. बेरोजगारांची स्थिती या महाराष्ट्रात वाढली. अनेक विषयाच्या वेगवेगळ्या जाहिराती दिल्या गेल्या, प्रत्यक्षात कोणत्याही परीक्षा झालेल्या नाही. चार चारदा पाच पाचदा वेगवेगळ्या पदाच्या जाहिराती निघालेल्या आहेत, परंतु कोणत्याही जाहिराती निघालेल्या, फक्त जाहिराती निघालेल्या आहे, पदभरती झालेली नाही. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये बेरोजगारी होत असताना ज्या पद्धतीनं सरकारने नऊ एजन्सी खाजगीकरणाच्या या दिलेल्या होत्या, या मागे घेण्याची घोषणा केली, परंतु अनेक खात्यामध्ये त्याचे सर्क्युलर, त्याचे जी आर आमच्याकडे उप उपलब्ध आहेत. आणि परवा सभागृहातच आरोग्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की अनेक खात्यामध्ये मागच्या दारानं खाजगीकरण, खाजगी नोकऱ्यांना, खाजगी लोकांना नोकरी दिली जाते.
याचाच अर्थ खाजगी एजन्सी मागं घेण्याचं, कंपन्या घेण्याचं फक्त नाटक या सरकारने केलं आहे. थोडक्यात मराठा आरक्षण असेल, बाकीच्या समाजाचं आरक्षण आहे, याला कारण बेरोजगारी आहे आणि ही बेरोजगारी हटवण्याच्या ऐवजी सरकार ही बेरोजगारी वाढवण्यासाठी लक्ष देतं की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. या देशामध्ये कोणत्या विषयावर मोदी की गॅरंटी अशा पद्धतीनं सांगितलं जातं, तर मला वाटतं या महाराष्ट्रात बेरोजगारी ही मोदींची गॅरंटी आहे, पेपर फुटी ही मोदींची गॅरंटी आहे, शेतकऱ्यावर अन्याय, द्राक्ष बागायतावर अन्याय ही मोदींची गॅरंटी आहे, कापूस उत्पादकावर अन्याय ही मोदींची गॅरंटी आहे. आणि म्हणून याच्याविषयी हा आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. कारण या देशाचे गृहमंत्री बेरोजगारांना जर नोकरी मिळत नसेल तर पकोडे तळा अशा प्रकारचं आवाहन केलं होतं आणि म्हणून या बेरोजगाराच्या तरुणांची सुद्धा त्यांनी थट्टा केली होती आणि म्हणून प्रतिकात्मकरित्या इथं पकोडे तळण्याचं काम सुद्धा आम्ही विरोधी पक्षांनी केलेलं आहे.
असं आहे, जर सैन्य एकत्र असेल तर लढाई जिंकता येईल. म्हणजे एखाद्या माणसाला एक रुपया मिळत नाही आणि वरिष्ठ नेत्यांना पन्नास पन्नास कोटी रुपये मिळणार असतील, घरात नाही मतदारसंघात, तर त्या वरिष्ठ नेत्यांनी नाकारायला पाहिजे की आम्हाला सगळ्यांना विभागून द्या, जो काय द्यायचा आहे तो सगळ्यांना द्या. तुम्हाला गपचूप निधी मिळणार असेल तर आमचं दुर्दैव आहे. मग लढाया लढायच्या कशासाठी, एकत्रपणा दाखवायचा कशासाठी? तुम्हाला जर तुमचा स्वार्थ साधायचा असेल तर मला वाटतं हे दुर्दैवी आहे, आपण कधीच एकी होऊ शकत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही चूप बसून निधी बाजूला काढणार असाल तर हे बरोबर नाही आणि मी याचा तीव्र शब्दात निषेध करतो, नेता कोणी असो. पण एक ठरलं, भूमिका ठरली की जोपर्यंत माझ्या सगळ्या आमदारांना निधी मिळत नाही तोपर्यंत तुम्ही मलाही निधी घेऊन देऊ नका, हे संशय येतो आमच्या मनात आणि हे दुर्दैवी आहे. मोठ्या लोकांना हे समजू नये याचं मला दुःख वाटतं. जर असा निधी घेतला असेल त्यांना आणि असा निधी दिला असेल त्यांना तर हे चुकीचं आहे. त्यांनी तो निधी नाकारायला हवा होता. एकीकडे आम्ही त्यांच्याशी लढाया लढतोय, आम्ही त्यांना अडचणीत आणतोय, त्यामुळे त्यांना आम्ही नकोसे असतो, त्यामुळे आमचा निधी दाबून ठेवतायत, मतदारसंघाचा विकास निधी दाबून ठेवतायत की मतदारसंघात अडचणी येतील, मतदारसंघात वगैरे आम्ही अडचणीत येणार नाही. पण आमचे नेते त्यांच्याकडनं निधी घेतात आणि बाजूच्या उभ्या असलेल्या माणसाला एकही रुपया मिळत नाही, त्याला वाईट नाही वाटणार? आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा निधी वाटपाचा प्रश्न उभा राहिला तेव्हा मला आठवतं की एक एका वेळेस काँग्रेसनी म्हणजे त्या आघाडी सरकारने जेव्हा पाच कोटी रुपये आमदारांना दिले होते, शिवसेनेने खूप गदारोळ केल्यानंतर शिवसेना बी जे पीने तीन तीन कोटी रुपये त्यांना पण दिले.
पण आमचे नेते माझं पोट भरले, जाऊ दे, तो उपाशी मरतो ना मरू दे, असं जर म्हणणार असाल तर मी या नेत्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो.
शिवसेना नेता भास्कर जाधव यांनी सुद्धा सरकारच्या ध्येय धोरणावर खडखडीत टीका करून सरकारविरोधी घोषणा दिल्या.
आमदार अपात्रता चर्चेसंदर्भात जर वेळ मा वाढवून मागितली असेल तर त्याच्यामध्ये माझ्यासारख्या माणसाला फार मोठं काय आश्चर्य वाटायचं कारण नाही. एकतीस डिसेंबरपर्यंत हा कोणत्याही परिस्थितीमध्ये निर्णय द्या अशा पद्धतीचं एक प्रकारचे आदेश वजा त्या संदर्भामधल्या सूचना म्हणा, आदेश म्हणा, सुप्रीम कोर्टानं आपल्या विधान महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षांना दिलेले आहे. परंतु ह्या आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भातून सुरुवातीपासूनची अध्यक्षांची भूमिका जर आपण बघितली तर हे प्रकरण तसंच पेंडिंग ठेवायचं अशीच एकंदरीत अध्यक्षांची भूमिका सुरुवातीपासूनची होती. आणि म्हणून आता एकतीस डिसेंबरपर्यंत जर निर्णय देऊ शकले नाहीत आणि त्याच्याकरता म्हणून ते मुदतवाढ जर मागत असतील सुप्रीम कोर्टाकडं तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. ते त्यांच्या कार्यपद्धतीनुसार, त्यांच्या भूमिकेनुसार ते सुसंगत आहे. परंतु मला आश्चर्य एकाच गोष्टीचंच वाटेल की एकतीस डिसेंबरच्या नंतर अध्यक्षांनी मागितलेली तीन आठवड्याची मुदत ही जर सुप्रीम कोर्टानं दिली नाही तर निर्णय तर एकतीस डिसेंबरपर्यंत होणार नाही आता दिसतंय. पुढे काय घडणार आहे आणि ते खूप मोठं आश्चर्यकारक असेल असं मला वाटतं. हे राज्याचा जो महसूल आहे, राज्याचे जे पैसे आहेत, राज्याचे जे एकंदरीत अर्थकारण आहे हे स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी उधळपट्टी करण्याचं काम या सरकारचं काम सुरू आहे. आज कुठल्याही गल्लीत जा, कुठल्याही बोळात जा, कुठल्याही एस टी स्टॉपवर जा, कुठल्याही बस स्टॉपवर जा, कुठल्याही रेल्वे स्टेशनला जा, विमानतळावर जा, नाही तर कुठल्याही संडास बाथरूमवर जा, ह्यांचे फोटोंच्या जाहिराती, कुठलंही वर्तमानपत्र रोज सकाळी काढून बघा, पान पानभर यांच्या जाहिराती. कुठलाही चॅनल तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाचा बघा, ह्यांच्या दिवस दिवसभर जाहिराती. त्याचबरोबर ह्या अशा सगळ्या शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी आणि लोक मात्र आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे दहा दिवस दहा महिन्यामध्ये सत्तावीसशे लोकांनी आत चोवीसशे लोकांनी आत्महत्या केली असतील असं तुम्ही जर म्हणत असाल तर शेवटी शासन आपल्या दारी आणि शेतकरी मात्र आपल्या गळ्यामध्ये फासाचा दोर अडकवतोय, याचं थोडी नाही जनाची नाही मनाची या राज्यकर्त्यांनी बाळगली पाहिजे. सकाळ संध्याकाळ आता ह्या विधानभवनाच्या बाहेर बघा, जिकडे जाल तिकडे मोठमोठे कटआउट. अरे काय तुमची कर्तृत्वाच्या छब्या दिसल्या पाहिजेत. तुमचे फोटो इथं बघून लोकांचे प्रश्न सुटणार नाहीयेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार नाहीयेत. या ठिकाणी शे मग कापूस उत्पादक असेल, संत्रा उत्पादक असेल, आंबा उत्पादक असेल किंवा वेगवेगळे उत्पन्न घेणारे शेतकरी असतील, ऊस उत्पादक सुद्धा असेल, धान उत्पादक असेल, त्यांना न्याय मिळणार नाहीये.
त्यांना तुमचे फोटो बघण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या हिताचे घेतलेले निर्णय हे जर त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचले तर तेच लोक तुमचे फोटो लावतील, पण ते ह्यांचे फोटो लावणार नाहीत. आणि म्हणून यांनी आपले जिकडे तिकडे फोटो लावून जाहिरातबाजी सुरू केलेली आहे. यांना कोणाशी काही देणं घेणं नाही.
एन सी पीचे आमदार प्राजक्त तानपुरे यांनी मराठा आरक्षणाला घेऊन सरकारची कान उघड केली.
खरं गेल्या दोन तीन दिवसापासून या अत्यंत संवेदनशील अशा मुद्द्यावरती सभागृहामध्ये चर्चा चालू आहे. नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये सरकार पक्षानेच खरं हा प्रस्ताव त्या ठिकाणी चर्चेला आणला होता. परंतु मात्र गेल्या दोन तीन दिवसापासून आम्ही बघतो, मी स्वतः काल रात्री जवळपास सव्वा अकरा वाजता माझं भाषण त्या ठिकाणी झालं आणि इतका संवेदनशील विषय चर्चेला आला असताना देखील खरं एकच मंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांची कितपत ऐकण्याची लक्ष होतं याच्यावरही खरं प्रश्नचिन्ह आहे. बाकी जेवणावळी चालू होत्या मंत्र्यांच्या इतर ठिकाणी. आणि खरं हा प्रस्ताव जो आणला याच्यामध्ये खरं मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल, त्याच्यामध्ये अडचणी काय आहेत आणि काय मार्ग काढला जावा, मराठा समाजाविषयी तळमळ असणारे सर्व आमदार त्या ठिकाणी बोलतील असं अपेक्षित होतं. मात्र काल मी स्वतः सभागृहात असताना माझं भाषण होण्या अगोदर ज्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांनी भाषणं केली, खरं हा प्रस्तावामध्ये त्यांना मराठा समाजाला आरक्षण कसं द्यायचं हे सांगायचं होतं की फक्त त्याच्यावरती आपल्या नेत्यांनी कसं नेमकं काम केलं आणि आपल्या नेत्यांनी कसं हे केलं, आपल्या नेत्यांचं कौतुक करण्यामध्ये या सगळ्या सदस्यांनी खरं कालचा हा विषय वेळ त्या ठिकाणी वाया घालवला असं माझं मत आहे. अक्षरशः देवेंद्र फडणवीस साहेबांनी कसं आरक्षण दिलं, त्यांनी ते कसं हे केलं आणि मग पुढचं सरकार आल्यावरती ते कसं गेलं, हाच सगळा बोलण्याचा रोख आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं कोड कौतुक करण्याचा सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांचं कालचा त्या ठिकाणी आविर्भाव होता. आणि मराठा समाजाला खरोखरच आरक्षण मिळावं ही तळमळ मात्र त्यामध्ये कुठं दिसून आली नाही. खरं देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं केलं तसं केलं, त्यांच्यामुळं आरक्षण मराठा समाजाला मिळालं आणि त्यांच्यावरतीच आज समाजाचे लोक बोलतात, हा बऱ्याचशा सदस्यांचा बोलण्याचा रोख त्या ठिकाणी होता. परंतु वास्तविक पाहता मात्र दोन हजार अठराला जे आरक्षण मिळालं, खरं त्यांनी एवढं तर सांगतात की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मिळवून दिलं, हे सत्य नाही. त्याच्या अगोदर जे मराठा समाजाचे चोपन्न पन्नास जवळपास सुमारे पन्नास मोर्चे झाले, मराठा समाजाचे कित्येक मुलं शहीद झाले आणि त्या दबावापोटी सरकारला हा कुठेतरी निर्णय घ्यावा लागला. हे जे कोड कौतुक काल सगळं बघितलं आम्ही, अत्यंत खरं निषेधार्ह त्या ठिकाणी होतं. ते आरक्षण देखील जे घाईघाईमध्ये आणलं गेलं त्यामध्ये खरं माहीत होतं, ज्या दिवशी आरक्षणाचा कायदा झाला त्याच्या एक महिना अगोदर एकशे दोनवी घटना दुरुस्ती झाली होती आणि एकशे दोनव्या घटना दुरुस्तीमध्ये हे स्पष्ट झालेलं होतं की मागासवर्गीयांच्या यादीमध्ये कुठल्या एखाद्या समाजाचं नाव घ्यायचं असेल किंवा वगळायचं असेल त्याचे सर्वाधिकार हे संसदेला होते.
हे दो एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर तीनशे बेचाळीस अ कलम तिथं होतं आणि हे माहीत असून देखील की राज्याला अधिकार नाहीत, एखाद्या समाजाला मागासवर्गीयाच्या यादीमध्ये टाकण्याचे अधिकार राज्याला नाहीत हे माहीत असून देखील त्यावेळेस कायदा झाला. पन्नास टक्क्याच्या पुढं आरक्षण देता येत नाही हे खरं इंदिरा साहनी केस नंतर आणि त्यानंतर वारंवार सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. अगदी संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील सांगितलं होतं की आरक्षण हा अपवाद आहे, समानतेचं प्र घटना आपली सांगते समानता आहे आणि त्याला अपवाद आरक्षण आहे आणि हा अपवाद हा नियमापेक्षा मोठा होऊ शकत नाही हे सुप्रीम कोर्टाने देखील वारंवार सांगून देखील खरं आणि या दोन मुद्द्यावरती हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये फेटाळलं गेलं. ह्याच्यामध्ये आमचं सरकार होतं काय होतं रे, परंतु ज्या पद्धतीने खरं हे चुकीच्या पद्धतीने घेतलं याच्यावर मात्र कोणी बोलत नाही. आणि म्हणून आम्ही मी काल सभागृहात हीच मागणी केली की आता एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर एकशे पाचवी घटना दुरुस्ती झालेली आहे, आता राज्याला अधिकार आहेत, पण पन्नास टक्क्याच्या पुढे जर जाऊन आपण हे आरक्षण दिलं तर कदाचित ते कोर्टामध्ये टिकणार नाही आणि यासाठी घटना दुरुस्ती करावी. जशी एकशे तीनवी घटना दुरुस्ती केली आणि ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलं जे पन्नास टक्क्याच्या पुढे गेलं, तसंच आता हे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचं देखील घटना दुरुस्ती जर सरकारनं त्या ठिकाणी केली तरच कुठंतरी हे आरक्षण कोर्टामध्ये टिकेल असं आम्ही त्या ठिकाणी मांडलं. परंतु यांची भाषणं मात्र काल अक्षरशः मन त्या ठिकाणी उद्विग्न होत होतं की हे मराठा समाजासाठी भाषणं चालू आहेत का फक्त आपल्या नेत्याचं कोड कौतुक करावं आणि राजकीय विरोधकांवर तोंडसुख घ्यावं याकरता भाषणं चालू आहेत. अक्षरशः त्या ठिकाणी मन उद्विग्न झालं होतं. परंतु मात्र या सर्व बाबी लक्षात घेता हे नेमकं आरक्षण देताना मी जे सांगितलं की घटना दुरुस्ती करावी, केंद्र सरकारने करावी आणि नंतरच खरं हे आरक्षण कुठेतरी टिकेल आणि दोनही मराठा समाजालाही आणि ओबीसी समाजालाही न्याय त्या ठिकाणी मिळून कुठेही राज्यामध्ये दोन समाजामधली तेढ त्या ठिकाणी होणार नाही.
एन सी पीचे आमदार सुनील भुसारा यांनी मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाबद्दल आपलं वक्तव्य दिलं आणि सरकार या तीनही समुदायांच्या आरक्षणाबाबत कोणतेही ठोस पाऊल उचलत नाही आहे असे वक्तव्य देत सरकारवर खडखडीत टीका केली.
आज मराठा, मुस्लिम आणि धनगर या सर्व विषयांच्या आरक्षणाच्या चर्चेमध्ये मी माझी भूमिका मांडली. ज्या समाजांना आरक्षण नाही त्यांच्यासाठी मागणी करणं रास्त आहे. मराठा समाजाला आरक्षण नाही त्यांची मागणी रास्त आहे. ओबीसींच्या हक्कांना गदा न आणता हक्कांवर मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही मागणी रास्त आहे. मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावं ही मागणी, कारण त्यांना आरक्षण नाही ती मागणी रास्त आहे. परंतु ज्या धनगर समाजाला एन टी सीमध्ये भटक्या विमुक्त क प्रवर्गामध्ये साडेतीन टक्के आरक्षण आहे, त्यांची पुन्हा नव्याने मागणी आहे की आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या, ही मागणी चुकीची आहे आणि त्याला आमचा विरोध आहे, हे आज मी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं. कारण आदिवासी समाजामध्ये जे आरक्षण आहे ते साडेसात टक्के आहे आणि साडेसात टक्के आरक्षण हे सत्तेचाळीस जमातींना आहे. आता सत्तेचाळीस जमातींना साडेसात टक्के आरक्षण आणि एका जमातीला त्या ठिकाणी साडेतीन टक्के आरक्षण हा फार मोठा विरोधाभास आहे. आणि म्हणून जेव्हा एकोणीसशे छप्पन साली या महाराष्ट्र राज्याचं बॅकवर्ड कमिशन त्या ठिकाणी त्याचं बॅकवर्ड कमिशनने प्रस्ताव लागू केला, त्यावेळेला धनगर समाजाला ओबीसीमध्ये त्या ठिकाणी टाकलं होतं. एकोणीसशे शहात्तर साली नव्याने भटक्या विमुक्तांच्या क वर प्रवर्गामध्ये धनगर समाजाला समाजाला दुसऱ्यांदा आरक्षण त्या ठिकाणी दिलं, सेकंड टाईम दुसऱ्यांदा, आणि साडेतीन टक्के आरक्षण. एकोणीसशे शहाऐंशी साली त्या ठिकाणी यशवंत श्रीजी केंकरे यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका केली होती, ती त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय माननीय सर्वोच्च न्यायालयाने साफपणे फेटाळली की धनगर समाज हा कुठल्याही परिस्थितीमध्ये आदिवासी प्रवर्गामध्ये मोडू शकत नाही. असं असताना आपण ज्याला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये रेस ज्युडिकाटा म्हणतो की एखाद्या प्रकरणामध्ये जर एखादा न्याय झाला असेल तर पुन्हा त्याच ठिकाणी तो न्याय पुन्हा मागता येत नाही. असं असताना काही लोक राजकीय दबावापोटी या ठिकाणी सातत्याने जाणून बुजून आदिवासींच्या हक्कांवर गदा आणण्याचं काम करत आहेत, असा माझा त्या ठिकाणी आर सरकारला सवाल आहे आणि आरोपसुद्धा आहे. सत्तेचाळीस टक्के जमात सत्तेचाळीस टक्के सत्तेचाळीस जमाती या आदिवासी प्रवर्गामध्ये आहेत, त्यांचा विकास होणं अजून बाकी आहे. शासन पूर्ण बजेटसुद्धा देत नाही, नऊ पॉईंट दोन चार प्रमाणामध्ये सहा टक्के फक्त देतं. आणि असं असताना काही राजकीय पक्ष त्या ठिकाणी जाहीरपणे धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देण्याचा घाट घालताहेत, याला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि आम्ही ते होऊ देणार नाही, ही माझी भूमिका या निमित्ताने मी आज विधानसभेमध्ये मांडलेली आहे.
आजच्या नागपूर अधिवेशनाचे विशेष समाचार इथेच समाप्त होतात. आपण बघत रहा AWAAZ INDIA TV. तोपर्यंत धन्यवाद.